दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा नगरपालिकेच्या निवडणुकीची जोरदार हवा असताना प्रभाग क्रमांक 6मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचार रॅलीने उत्साहाचं वातावरण निर्माण केले. महेंद्रदादा आगे बढो, गौरीताई पुढे चला, अनिकेतभाई आदितीताई जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण प्रभाग दणाणून गेला. गेल्या 10 वर्षांपासून प्रभागात सातत्याने काम करत नागरिकांचे प्रश्न सोडवणारे महेंद्र दिवेकर यांच्याबद्दल मतदारांमध्ये मोठा विश्वास आहे. अनेक नागरिकांनी सांगितले की महेंद्रदादांना आम्ही कधीही फोन केला की ते लगेच धावून येतात. आमची कामे, आमचे प्रश्न ते स्वतः उभे राहून सोडवतात. प्रभागात दिवेकर यांनी केलेले रस्ते, पाणी, स्वच्छता आणि इतर मूलभूत सुविधांचा विकास लोकांच्या लक्षात राहिला आहे. गौरी बारटक्के या नवीन चेहरा असल्या तरी महिलांमध्ये आणि तरुणांमध्ये लोकप्रियता मिळवत आहेत. नवीन नेतृत्व आणि अनुभवाची जोड मिळाल्यास प्रभागाचा विकास जलद गतीने होईल, अशी प्रतिक्रिया अनेकांनी दिली.
नमस्कार, मी सौ गौरी प्रेषित बारटक्के, प्रभाग क्रमांक 6 अ अधिकृत उमेदवार. सर्वप्रथम मी माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, माननीय आमदार आदितीताई तटकरे आणि आपले भाई अनिकेत भाई तटकरे यांना सर्वप्रथम यांचे आभार मानते की मी यावेळेस सर्वप्रथम त्यांनी मला या प्रभागामधून उमेदवारी देण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे त्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. या प्रभाग क्रमांक 6मध्ये माझ्यासोबत जे आहेत ते महेंद्र दिवेकर साहेब, त्यांनी ऑलरेडी 10 वर्षापूर्वी पहिल्यापासून जी काही कामं केलेली आहेत ती मी स्वतःही पाहिलेली आहेत. त्यांच्याच सोबतीला आता मी त्यांच्यासोबतच काम करणार आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणेच रस्त्याची कामे असू देत, गटाराची कामे असू देत किंवा शाळेची कोणतीही जी काही आपले झेडपीच्या शाळा असतात तिथे जे काही पटसंख्या वाढवायच्या जो काही त्यांनी निर्णय केलेला आहे त्यांच्यासोबतच काम करायचं आहे. किंवा प्रभागातल्या कुठल्याही समस्या असू देत, मी स्वतः एक गृहिणी आहे, गृहिणींच्या बरेच समस्या असतात. सकाळ कचऱ्याची आहे, कचरा संदर्भात आहे, पाणी संदर्भात आहे किंवा आपल्या प्रभागामध्ये येणारे गार्डन आहेत, या संदर्भात जे काय ज्या ज्या काही समस्या येतील त्या समस्यांना मी सामोरे जाईन. आणि नागरिकांना ही विनंती करते की तुम्ही कधीही 24 तास कधीही काहीही प्रश्न घेऊन आलात तरी तो प्रश्नाचं उत्तर किंवा ते जे काही समस्या असेल त्याचं निवारण करण्याची क्षमता मी ठेवते आणि तशी मी पूर्णपणे प्रयत्न करेन. मतदारांना आव्हान नाही, माझी नम्र विनंती आहे की यावेळेस जी मला एक नवीन उमेदवार म्हणून जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्ही मला भरघोस मतदानाने विजयी करा. मी आहे, माझ्यासोबत आहेत ते महेंद्र दिवेकर आहेत, परत नगराध्यक्षासाठी वनश्रीताई शेडगे आहेत. तिघांनाही मतदान करा आणि भरघोस मतांनी विजयी करण्याचा मी विनंती करते.
सुरुवातीलाच आपले लाडके खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, नामदार आदितीताई तटकरे, माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांचा मी ऋणी आहे की दुसऱ्यांदा माझ्यावर जो विश्वास त्यांनी ठेवला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दुसऱ्यांदा मला अधिकृत उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये लढण्याची संधी दिली. मला नक्कीच विश्वास आहे, गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं काम हे जनतेच्या मनामध्ये पोचलेलं आहे. मग मी सार्वजनिक स्वच्छता असेल, आरोग्याविषयी समस्या असतील, पाण्याच्या विषयाच्या समस्या असतील, रस्त्याच्या विषयाच्या समस्या असतील, या सर्व सोडवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न गेल्या 9-10 वर्षामध्ये मी केलेला आहे आणि मला विश्वास आहे का याचीच पोचपावती म्हणून येत्या 3 डिसेंबरला जो निकाल लागेल तो प्रचंड मताधिक्याने मी माझ्यासोबत असलेल्या सौभाग्यवती गौरी बारटक्के, नगराध्यक्षाचा उमेदवार वनश्री शेडगे यांचा प्रचंड मताधिक्याने विजय होईल.
हा, महेंद्र दिवेकरांनी बहुतेक कामं भरपूर केलेली आहेत. पाण्याचे हे सर्व रस्ता बिस्ता व्यवस्थित कॉन्क्रीट विंक्रीट केलेलं आहे. हा विकास भरपूर केलेला आहे. हा, कामं करतायत म्हणून निवडून येणंच भाग आहे त्यांना. भरघोसाने निवडूनच येणार ते.
सार्वत्रिक निवडणुका सुरू आहेत. या निवडणुकांमध्ये जे प्रभाग क्रमांक 6 अ आणि ब मधनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवार उभे आहेत, ते म्हणजे 6 अ मधून गौरी प्रेषित बारटक्के ह्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवत आहेत. सुशिक्षित आणि सर्वसमावेशक असा त्यांचा चेहरा आहे. त्यांचे पती प्रेषित बारटक्के यांचा प्रभागामध्ये चांगला जनसंपर्क आहे आणि कामही चांगलं आहे. कोरोनाचा काळ असेल किंवा त्यानंतर होणारे विविध सामाजिक उपक्रम असतील, यामध्ये त्यांनी नेहमीच सहभाग दर्शवलेला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्ट असेल, शिंपी समाज बांधवांची संघटना असेल, आपला गणपती देवस्थान ट्रस्ट असेल, धावीर देवस्थान ट्रस्ट असेल, या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी नेहमीच काम केलेलं आहे आणि प्रभागामध्ये चांगला संपर्क ठेवून ते कार्यरत आहेत. त्यामुळे गौरी प्रेषित बारटक्के यांना प्रभाग क्रमांक 6 अ मधून आपण सगळ्यांनी भरभरून मताने निवडून द्यावं असं आवाहन मी या प्रभागातील एक स्थानिक रहिवासी म्हणून आपल्या सगळ्यांना करतोय.
स्वच्छ प्रतिमा असलेले नेते आहेत दोन्हीसुद्धा. हा, नेहमी तत्पर असतात, नेहमी हाकेला धावून येणारे नेते. हा विकास भरपूर झालेला आहे या भागाचा.
सर्वच लोकांचं मत अतिशय चांगलं आहे. त्यांनी खूप मयूर दिवेकरनी स्पेशली करोनाच्या काळात, नंतर एरवीसुद्धा मदतीला धावून येतात ते. He is in the habit of helping to the others and he is in the habit of rising to the occasion. On many occasions he has helped <coughs> to the needy persons by crossing the limits. So he always goes extra mile to help the people and he always ensures that the work of people is done.
आमच्यासाठी खूप चांगलं आहे, व्यवस्थित काम आमच्यासाठी खूप करणारे आहेत. कधीही बोलवलं तरी सुखादुःखाला खूप आमच्यासाठी येणार धावून, त्यांनाच आम्ही मत देणार.
आता ते मला शाश्वती अगदी कधी हां हां माणूस एक तर ते म्हणजे आमच्या दृष्टीने व्यवस्था मला वाटतं चांगले आहेत.
मयूदादांबद्दल सांगायचं तर साहेबांनी एक अतिशय उत्कृष्ट निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल आम्हाला काही बोलायचंच नाही. कारण मागची टर्म आम्ही त्यांच्याबरोबर जी काढली आहे ते अर्ध्या रात्रीसुद्धा आमचा कोणताही प्रॉब्लेम असेल तर ते अगदी धाकट्या भावासारखे पाठीशी उभे राहतात. त्याबद्दल सुखदुःखात अगदी ते कधीही उपस्थित असतातच आमच्या, आणि काही प्रॉब्लेम असला तर ते अगदी धावून येतात. आणि गौरीचं सांगाल तर ती काय आता नवीन मुलगी आमचीच आहे, तिला आम्ही संधी देणार. ह्यापुढे आमच्या काय प्रॉब्लेम असतील महिलांचे ते तिला सांगणार आणि तिच्याकडून ते काम आम्ही करूनच घेणार.
दिवेकर आल्यापासून आम्ही हक्काने नगरपालिकेच्या पायऱ्या चढायला लागलो. म्हणजे त्यांनी खूप आमच्यासाठी कामं केलेली आहेत आणि आम्ही हक्काने त्यांना सांगू शकतो की आमच्या विभागात कामं करण्यासाठी.
मयूर दिवेकर आमच्या प्रभागाचे नगरसेवक आहे. त्यांनी आतापर्यंत सर्व कामं चांगले केलेले आहे. प्रत्येक वेळेस ते वाड्यामध्ये येत आहे, प्रत्येकाची विचारपूस करत आहे आणि सर्वांना भेटून जात आहे आणि त्यांचं हे चांगलं आहे. आमदार त्यांना बहुमताने भरपूर केलेलं आहे. त्यांच्या ह्याच्यामध्ये भरपूर जे कामं सांगितले ते त्यांनी केलेले आहे.
अधिकृत उमेदवार आमचे ग्रामस्थ मंडळाचे उपाध्यक्ष माझे सहकारी मित्र महेंद्र रामभाऊ दिवेकर यांचा गेल्या 5 वर्षात सतत संबंध, सतत म्हणजे काय कोरोना असो कुठलाही असो, कुठं काही सुख दुःख घटना घडले तरी ते धावत येणारे आहेत.
महेंद्र दिवेकर आणि गौरी बारटक्के यांच्याबद्दल काही बोलायचं झालं तर ते विकास असो किंवा काही असो, ते सुखदुःखात किंवा इतर अडीअडचणीला किंवा कुठलीही समस्या असली तरी ते आमच्या एका शब्दावर रात्री अपरात्री कधीही फोन करा, ते आमच्या सेवेसाठी हजर असतात इथे.
प्रभाग क्रमांक 6मध्ये जे मयूर दिवेकर आणि बारटक्के आमच्या पॅनलचे आहेत तर त्यांना आम्ही साथ देणारच आहोत. कारण मयूर दिवेकर म्हणजे आता प्रेषितचं तेवढं माहिती नाही, पण मयूर दिवेकर जे आहेत ते आम्हाला वेळोवेळी मदत करत असतात आणि माझ्या तर खूप कामांमध्ये मदत करतात. म्हणजे आतापर्यंत मला त्यांचा अनुभव आहे, त्यामुळे आमचं काय प्रश्नच नाही, <laughs> आम्ही साथीला आहोतच.
महेंद्र दिवेकर आणि गौरी बारटक्के यांचं आमच्या वॉर्डमध्ये बऱ्यापैकी काम आहे. <clears throat> प्रत्येक कुटुंबाला मदत करतात, तसेच अडीअडचणीच्या काळामध्ये पण मदत करतात आणि त्यांच्या कामामुळे आमच्या सर्व वार्डातली सर्व लोक भरघोस मताने त्यांना निवडून देतील.
मधले आमचे उमेदवार महेंद्रजी दिवेकर आणि गौरी बारटक्के हे उमेदवार आहेत आमच्या इथे. ते म्हणजे आम्ही त्यांना निवडून आणणारच, कारण ते वेळोवेळी आमच्या मदतीला धावून येतात, काम करतात आमच्या इथं, सगळ्या गोष्टीला ते आमच्या धावून येतात.
प्रभाग क्रमांक 6मध्ये मयूरदादा कधीही आम्हाला कधीही कॉल केले तरी ते अवेलेबल असतात. कुठल्याही अडचण असो, कुठलीही समस्या असो, कोणतीही असो, एका कॉलवर ते कॉल रिसीव करून सगळी कामं एकदम व्यवस्थितपणे पार पडतात. कोरोनाचा काळ असो किंवा अजूनही कुठलीही समस्या असो, कुठलीही असो, त्यामध्ये ते साफसफाई असो, अजून काही असो, सर्व समस्या त्या एकदम व्यवस्थितपणे पार पडतात.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.